नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मृत्यू येण्यापूर्वी दिसू लागतात ही 3 प्रमुख लक्षणे. हे लक्षण समोर आल्यास समजून जावे की मृत्यू जवळ आला आहे. नमस्कार मित्रांनो, जन्मास आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू हा निश्चित आहे. हा मृत्यू येण्यापूर्वी काही लक्षणे, काही चिन्हे दिसू लागतात. अशी लक्षणे आपल्यालाही दिसू लागले तर घाबरून जाऊ नका. आपल्या कुलदेवतेचा, आपल्या इष्टदेवतेचा धावा करा. इष्टदेवतांच्या मंत्राचा जप करा आणि देवाला शरण जावा. जर आपणास आपली कुलदेवता माहिती नसेल तर भगवान श्री हरी विष्णूचा किंवा भगवान शिवशंकराचा धावा आपण करा. शिवलिंगाजवळ जाऊन शिवलिंगाची विधिवत पूजा करून मृत्यूपासून वाचवण्याची प्रार्थना आपण नक्की करा. ही सर्व चिन्हे, ही सर्व लक्षणे शकुनशास्त्रात अगदी सविस्तर वर्णिलेली आहेत. पहिले लक्षण स्नान. स्नान केल्यानंतर सर्व अवयव ओले असून फक्त तोंड लवकर कोरडे झाल्यास अशा व्यक्तीचे आयुष्य फक्त 15 दिवस उरलेले आहे असे जाणावे. हे एकच लक्षण मृत्यूचं सूचक असू शकत नाही. मात्र आपण आपल्या कुलदेवतेची पूजा, इष्टदेवतेची पूजा नक्की करा. दुसरे लक्षण, ज्या व्यक्तीची पावले चिखलामध्ये किंवा धुळीमध्ये पुढे अगर मागे तुटक दिसत असते तर त्या व्यक्तीचा 8 महिन्यात मृत्यू होतो. तिसरे लक्षण, मनुष्याच्या दोन्ही कानात बोटे घातली असता कानात होणारा आवाज जर त्यास ऐकू आला नाही, तसेच रात्री आकाशात पाहिल्यास आकाशगंगा चांदणे दिसत नसतील, अशा व्यक्तीचे आयुष्य संपत आले आहे असे जाणावे. अशा वेळी भगवान शिवशंकराची विधिवत पूजा करा. अशा प्रकारची कितीही लक्षणं दिसू द्या, शिवशंकराच्या कृपेने अनेक लोकांनी मृत्यूवर सुद्धा मात केली आहे. असे म्हणतात की शंकराची पूजा अर्चा केली तर मृत्यूचे भय निघून जाते. शंकराची आराधना करत राहणे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.